आज मी आपल्याला एक वेगळ्याच पद्धतीने टक्स कशा द्यायच्या ते दाखवणार आहे या बांगडीच्या मदतीने. चला तर मग बघूयात.
फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत डायरेक्ट कापडावर. चार डाट माप आहे, उंची साडेतेरा, छाती छत्तीस आणि सदतीस, अपर चेस्ट आहे छत्तीस आणि फुल बस्ट आहे सदतीस, कंबर आहे एकतीस, बाही उंची दहा इंच आणि बाही रुंदी अकरा इंच, पुढचा गळा साडेसहा, पाठचा गळा दहा, शोल्डर साडेचौदा आणि मुंडा आहे सतरा. चला तर मग या मापाचं ब्लाऊज कटिंग करूया. तर आता उंची साडेतेरा आहे तर आपण साडेचौदावर खून करून घेऊयात. तिथून खाली आपण एक सहावर मुंड्याची लाईन करून घेऊ. इथं पण सहावर खून करून घेऊया. आपला शोल्डर आहे साडे चौदा, अपर चेस्ट आहे छत्तीस, फुल बस्ट सदतीस आणि कंबर आहे एकतीस. तर कमरेचा चौथा भाग एकतीसचा पावणे आठ प्लस एक इंच आपल्याला टकसाठी अशी पावणे नऊवर खून करून घ्यायची आणि दीड इंच मार्जिन. आता छाती, छाती ही मागचा भाग छत्तीस प्रमाणे आणि पुढचा भाग सदतीसच्या प्रमाणे, तर छत्तीसचा चौथा भाग नऊ आणि दीड इंच मार्जिन. आता शोल्डर, शोल्डर साडे चौदा आहे तर त्याचे अर्धे होतात सव्वा सात आणि आपल्याला दहा इंचाचा गळा करायचा आहे तयार, म्हणजे आपल्याला त्यातून दोन इंच कमी करायचे आहेत. तर ही येणार आहे राहिलेली जी आहे ती आहे आपली शोल्डर, किती आली तर सव्वा पाच, तेच सव्वा पाच आपण इथे टाकायचे आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच आपल्याला बाहेर जायचं आणि तिथे तिरपी रेघ ओढून घ्यायची या पद्धतीने. आणि तिथून मग आपल्याला एक इंच, एक इंच आपल्याला द्यायचा एक क्रॉस आणि या, याचा अर्धा करून घ्यायचा आणि हा आकार व्यवस्थित इथे ठेवून घ्यायचा आहे तीन पॉईंटवर. हा पॉईंट फिटिंगचा, हा एक इंचावर आलेला आणि अर्ध्यावर आलेला, हे तिन्ही असे एका लाईनीत मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा इथंपर्यंत. आणि मग इथं आल्यानंतर हे असं खाली क्रॉस घालवायचं. आता आपल्याला मुंडा किती आहे सतरा, सतराचे अर्धे साडेआठ, तर त्यामध्ये थोडंसं पाव इंच एक्स्ट्रा आलं म्हणजे पावणे नऊवर आपली मुंड्याची ही लाईन आली पाहिजे. तर इकडं मार्जिन सोडायचं, इकडं सोडायचं आणि मोजून बघायचं.
तर बरोबर पावणे बरोबर पावणे नऊवर आपला मुंडा बसलेला आहे. तर हा मुंड्याचा आकार एकदम परफेक्ट आलेला आहे. या पद्धतीने आपण मुंडा टाकून घ्यायचा, म्हणजे मुंड्यामध्ये अजिबात कापड एक्स्ट्रा राहणार नाही आणि चुन्या पडणार नाहीत. आता आपल्याला शोल्डर पट्टी घ्यायची आहे. तर शोल्डर पट्टी आपली किती आहे, अडीच इंच. तर त्यामध्ये पाऊण इंच मार्जिन दोन्ही बाजूला टिपांसाठी, असं मिळून सव्वा तीनवर खून करून घेतली आणि मग उरतो हा दोन इंचावर गळा रुंदी. तर आपल्याला दहा इंचाचा तयार गळा हवा आहे, तर आपल्याला साडेदहावर खून करून घ्यायची आणि तिथे तीन इंचाचा आपल्याला तीन साडेतीन टाकलं तरी चालते, तीन सव्वा तीन घेऊया. ही रुंदी तुम्हाला जेवढी हवी तेवढी तुम्ही घेऊ शकता, असं काही कंपल्सरी नाही आहे की एवढीच घ्या तेवढीच घ्या. जसं तुमच्या कस्टमरची आवड असेल त्या पद्धतीने खालचा राऊंड घेऊ शकता तुम्ही, तुम्हाला जसं हवं तसं. असा हा बॉक्स तयार झाला. नंतर इथे आपण हा गळ्याचा आकार टाकून घ्यायचा आहे असं. आता हे झालं आपलं पाठीमागचं कटिंग.
तर आपल्याला आता गळा जर खोल असेल एवढा तर काय करायचं असतं, तर गळ्याच्या साईडने शोल्डर अर्धा इंच खाली करून घ्यायची अशी, आणि मग तिथे अशी तिरपी रेघ द्यायची. ते अर्धा इंच आणि हे शोल्डर अशा पद्धतीने तिरपी रेघ ओढून घ्यायची,
म्हणजे गळा आपला ही शोल्डर आपली जास्त उतरत नाही किंवा पडत नाही शोल्डर खांद्यावर. हे झालं आता संपूर्ण कटिंग. आपल्याला टक्स टाकायचे, नंतर इथला तिरका भाग, पण याच्यावरच आपण पुढचा भाग कट करणार आहोत आणि ते कट करून झाल्यावर मग आपण हे टक्स आणि ते तिरपा कट करून टाकू. तर चला तर मग आपण आधी हे कट करूया. चिन पण ठेवायचं आहे हुक लुकसाठी, त्याच्यासाठी आपण ही अगोदर एक रेघ ओढून घेऊया. जेवढा आपण घेतो शिलाईमध्ये तेवढंच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं, नाही तर मग लूज होतो गळ्यामध्ये ब्लाऊज. जेवढं टिपमध्ये घेतो तेवढंच घ्यायचं आणि मग याच्या तिथे बरोबर हा ब्लाऊज लावायचा असा या पद्धतीने. मी थोडा नाही बरोबर इथं कट आहे माझा, इथंपर्यंतच बसतो असं लावला. तर हे पुढं आपलं मार्जिन राहिलं हो काय पट्टीचं. तर या पद्धतीने आपल्याला चारी बाजूने हा छापून घ्यायचा आहे ब्लाऊज. जो पाठीमागचा भाग कटिंग केला आहे तो व्यवस्थित असा चारी बाजूने खाली पण इकडे जेवढी उंची आहे तेवढी उंची घेऊन आणि इथं पण. आता हे कटिंग करताना पुढच्या भागाचं इकडं मार्जिन सोडायचं आणि इकडं थोडं थोडं सोडायचं. तर मला एकच इंचाचं फरक आहे बघा, छत्तीस इंचाचा अप्पर चेस्ट आहे आणि सदतीस इंच फुल बस्ट आहे, म्हणजे एकच इंचाचा फरक आहे फक्त, म्हणून मी थोडंसंच ठेवलं इकडं अंतर कापड जादा. तुमचं जर छत्तीस आणि अडतीस किंवा छत्तीस आणि एकोणचाळीस असं असेल त्याप्रमाणे तुम्ही तसं कापड इकडे एक्स्ट्रा सोडा. मला एक इंचाचा फरक आहे तर मी फक्त आपला चौथा भाग एक इंचाचा पाव इंच येतो, तर ह्याच्या पुढं फक्त पाव इंच आपलं वाढणार आहे बाकी, म्हणून मी तेवढंच घेतले कापड. आता बघा हे जसंच्या तसं आपण आखून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं बघा, पहिले सुरुवातीला ही शोल्डर मुंडा आहे, तो मुंडा आपण हा पाठीमागचा असा गेलेला आहे, तिथून पाठीमागे अर्धा इंच आतमध्ये म्हणजे गळ्याच्या साईडला जायचं इकडे असं, आणि इथे येणार आहे आता आपला हा मुंडा असा. हे बघा अर्धा इंचाचा फरक आणि ही लाईन आहे. तर आपण हे जे थोडं क्रॉस घेतलं होतं हे बघा. आता काय करायचं आपल्याला, ह्या आतून जो आपण मुंड्याची लाईन घेतली तिथे एक इंच आणि याचा अर्धा काढायचा, कोणत्याचा जो पहिला आहे पाठीमागच्या गळ्याचा जो मुंडा आहे त्याचा अर्धा, बरोबर. तर इथं अर्धा काढला, हे बघा, तर इथून हे पाव इंचच. जर तुम्ही ही रेघ नाही ओढली तर अर्धा जो येतो आपला तिथून आतमध्ये पाव इंच फक्त, किंवा मग सरळ असा अर्धा इंचावर रेघ ओढून घेतली तर हे पाव इंच घ्यायची गरज लागत नाही. आणि मग हा मुंडा आता आपण असा आकार देऊन या रेघेवर जोडायचा. इथे कोणती तरी एक टीप फॉलो करा, एक तर इथं मुंड्यापासून अर्धा इंच आतमध्ये घ्या, जर ते नाही तुम्हाला समजलं तर जो मुंडा आपण पहिलाच आखून घेतलेला आहे हा हा इथं दाखवते मी, हा जो मुंडा आपण आखलेला आहे त्याच मुंड्यावर जो इथं आपला अर्धा टेप करून अर्धा जो आलाय तर तिथं फक्त पाव इंच पाव इंच म्हणजे पॉईंट पंचवीस पाव इंचावरच एक खूण करायची आणि मग इथून अर्धा इंच खाली आणि मग हे असं बघा या मुंड्यापासून अर्धा इंच खाली आणि मग ही लाईन या मुं खुणेवरून या खुणेवर आणायची अशी, हे बघा अशी, आणि इथून मग ही सरळ इथं असा मुंडा काढा, नाहीतर मग या पद्धतीने काढा, अर्धा इंच आत घ्या त्या कोपऱ्यातून एक इंच आणि मग या रेघेला असं आणून जोडा. तुम्हाला जी सोपी वाटेल पद्धत ती पद्धत तुम्ही वापरा.
मी दोन्ही पद्धती सांगितल्या, मुंडा पुढचा मुंडा कसा कट करायचा ते. आता झालं, आपल्याला हे गळ्याचं पण शोल्डरच्या पट्टीचं पण मार्किंग करून घ्यायचं आहे. जे पाठीमागे घेतलं ते हे बघा इथं आलं. इथून आपल्याला गळ्याची लाईन लेंथ उंची टाकायची आहे. तर साडेसहा लाग आहे तयार गळा, तर आपण सातवर खून करून घ्यायचे, इथे येणार आहे. आणि आता ही मार्जिनची लाईन आहे पुढची, तर इथून पुढे अडीच इंच टाकायचं असं, इथं आला अडीच इंच, हे बघा. मग हा आपला असा बॉक्स तयार होणार आहे असा. आणि मग आता हा आकार असा देऊन घ्यायचा गळ्याचा. तर हे झालं वरचं सगळं. खाली आता काय करायचं बघा कसं करायचं. तर आपली छाती आहे सदोतीस, सदोतीसचा चौथा भाग येतो सव्वा नऊ, प्लस आपल्याला त्यामध्ये दीड इंच करायचे. तर सव्वा नऊमध्ये दीड इंच केले तर किती होतात, पावणे अकरा. तर पावणे अकरावर ही खून करून घ्यायची अशी. हम्म. आणि ही जी टीप आहे आपली मार्जिनची, तिथून इकडे दहावा भाग छातीचा, छाती आहे आपली सदतीस, तर तीन पॉईंट सात म्हणजे आपलं येणार आहे साडेतीन आणि एक, साडेतीन आणि एक वर पॉईंट आला. आता ह्या पॉईंटला आपण ही रेघ देऊन घेऊयात अशी, जो आपला टक्स पॉईंट आलेला आहे तिथून आता हे झालं इथली रेघ. तर इथून आता आपल्याला काय करायचं आहे, अडीच इंचावर क्रॉस पट्टीसाठी मार्क करून घ्यायचं आहे. ही आपली पूर्ण उंची आहे पाठीमागच्या भागापर्यंतची, आणि हे आपण एक्स्ट्रा घेतले क्रॉस पट्टीला जोडावं लागतं म्हणून. हे अडीच आणि ते अडीच, हे अडीच आणि हे अडीच अशी रेघ ओढून घ्यायची सरळ. आता इथे पण आपल्याला हे जेवढं अंतर आलेलं आहे साडेतीन आणि एक, तेवढंच अंतर इथं पण घ्यायचं साडेतीन आणि एक, आणि ही सरळ उभी रेघ ओढून घ्यायची इथंपर्यंत, वर नाही यायचं. हम्म. आता काय करायचं आहे आपल्याला, इकडे दीड इंच आणि इकडे दीड इंच, बरोबर. तर आपल्याला एकदम सोपी पद्धत सांगते टक्स द्यायची. ती एक बांगडी घ्यायची, ती बरोबर अशी ठेवून घ्यायची अशी इथे, हां, आणि गोल राऊंड करून घ्यायचा या बांगडीच्या भोवतीने, म्हणजे अगदी व्यवस्थित टक्स येतात.
असा हा राऊंड असा करून घेतला. आता काय करायचं आपल्याला, हा एक टक्सचा मार्क झालाय, दुसऱ्या टक्सचा मार्क दीड इंचावर करून घ्यायचा ह्या गोलावर, इथं इकडचा पण दीड इंचावर घ्यायचा करून, आणि हा दोन इंचावर, फक्त मुंड्यातला दोन इंचावर घ्यायचा आहे इथं, हा दीड इंच आणि हा दीड इंच, बरोबर. आता काय करायचं आपल्याला, हे हा टक्स तुम्ही जो आहे काच बटनच्या पट्टीचा तो सरळ पण ठेवू शकता किंवा तिरका पण, पण मी नेहमी सरळ ठेवते, तर मी हा सरळच ओढणार आहे. आणि या टक्सची जी रुंदी आहे किंवा टक्स किती घ्यायचा तर जेमतेम अर्धा इंचाचा, म्हणजे इकडं पाव इंच आणि इकडं पाव इंच, आणि ही रेघ ओढून टाकायची, छोटा द्यायचा टक्स असा. आणि हा टक्स इथे आणणार आहे मी बरोबर असा, हे बघा. आणि हा टक्स आपल्याला एक इंचाचा किंवा मग पाऊण इंचाचा द्यायचा. पाऊण इंचासाठी पाव आणि एक रेघ खाली आणि पाव आणि एक रेघ इकडे, म्हणजे टोटल हे अंतर पाऊण इंच, हे जे अंतर आले ते पाऊण इंच किंवा मग एक इंच घेऊ शकता. एक इंच कधी घ्याल तर जेव्हा अपर चेस्ट आणि फुल बस्ट यामध्ये जास्त अंतर असेल, दोन इंच तीन इंच, तेव्हा एक इंचाचा टक्स घ्या. हे फक्त एक इंचाचं अंतर आहे. अपर चेस्ट आहे छत्तीस आणि फुल बस्ट आहे सदतीस, तर एक इंचाचा फरक आहे, म्हणून मी फक्त पाऊण इंचावर टक्स हा घेतलेला आहे. तर या पद्धतीने आता हा टक्स मारून घ्यायचा आपण असा असा. हा झाला आपला दुसरा टक्स. हा मेन जो टक्स आहे तो एकच इंचाचा मी टाकणार आहे किंवा पाऊण दीड इंचाचा टाकूया. इकडे पाऊण इंच आणि इकडे पाऊण इंच, टोटल झाला दीड इंचाचा. तो टक्स आपण असा मारून घेऊयात या पद्धतीने. एवढे सगळे आता तीन टक्स झाले. आता हा टक्स हा टक्स मारण्याची पद्धत बघा मेन असते. तुम्ही म्हणता मुंड्यातल्या टक्सला काही एवढं महत्त्व नसतं, तर हाच तर जास्त महत्त्वाचा टक्स असतो. तर कसा तो बघा, हा आपला मुंडा आहे पाठीमागचा आणि हा आहे पुढचा. तर पाठीमागचा आपण बरोबर मोजून घेतला साडेआठ पावणे नऊ, बरोबर असा मोजून पावणे नऊ वर घेतला, बरोबर. पण हा आतून कापला गेल्यामुळं अजून वाढणार आहे. हे बघा इथं बघा मी मोजते किती भरतोय बघूया. हां, सात आठ सव्वा नऊ आला बघा इथे, हे सव्वा नऊ आलं. तर आपल्याला पाहिजे पावणे नऊ, म्हणजे आपला अर्धा इंचाचा हा टक्स बसला. तर अर्ध्या इंचासाठी इकडे पाव आणि तिकडे पाव, इकडे पाव आणि तिकडे पाव असा हा टक्स येणार आहे. हे बघा असा.
टोटल अर्धा इंचाचा हा टक्स होणार आहे आपला. आता आपल्याला इकडे एक इंच किंवा पाऊण इंच असं अंतर द्यायचं आहे आणि इथून खाली अर्धा इंच उतरायचं आहे. तर ह्या मधल्या टक्सपासून अर्धा इंच खाली आणि तो आपण योगपट्टीचा आकार देऊन घ्यायचा इथे असा. इथून हा असा गोलाकार, हे बघा या पद्धतीने या पद्धतीने आपला फोर टक्स ब्लाऊज तयार आहे.
कंटाळा येतो ग मान काळे.
आता आपण हे कट करून घेऊ.
माफ करा, मध्येच मोबाईलचं चार्जिंग संपल्यामुळे व्हिडिओ ऑफ झाला होता, त्यामुळे हे कटिंग आलेलं नाही. तर मी आता परत सांगते तुम्हाला. मगाशी मी तुम्हाला म्हटलं होतं की हे नंतर कापूया आपण गळ्याजवळचं, तर ते मी कापून घेतलेलं आहे तिरकस आणि पुढचा भाग पण कटिंग करून घेतलेला आहे. तर मी हे दाखवते, आपण तुम्हाला मापं तर दाखवले आहेत फोर टक्सची सगळे. त्याच्यानंतर फक्त योगपट्टी जे आला आकार तो कट करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला ते योगपट्टी करेक्ट किती मापाची घ्यायची ते मी दाखवते इथं परत एकदा कसं करायचं ते. तर त्यासाठी काय करायचं, हा पाठीमागच्या भागावर पुढचा भाग हा व्यवस्थित ठेवून शोल्डरला शोल्डर लावून जसं नेहमी लावतो तसं हा टक्स मिटवून घ्यायचा. हे बघा, या पद्धतीत हा असा टक्स मिटवून घ्यायचा आणि त्याच्या खाली जेवढं उं अंतर येईल ते मोजून घ्यायचं खडूनी खून करून. तर किती भरते बघूया आपण. तर दोन आणि एक रेघ भरलेले आहे. तर आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे पाऊण इंच त्यात एक्स्ट्रा करून. तर दोन आणि एक मध्ये पाऊण इंच घातले तर पावणे तीन आणि एक रेघ एवढ्या उंचीची क्रॉसपट्टी निघणार आहे. तर कमरेच्या बाजूला तेवढं अंतर घेतलं आणि हुक आयच्या पट्टीकडे पण तेवढंच अंतर घेतलं आणि खाली ही जी रेघ दिसते त्याच्या खाली मी ते पाऊण इंच अंतर वाढवून घेतलेलं आहे. आणि अजून एक महत्त्वाचं, हा जो मुंडा आहे पुढचा तो मी आकार घेतलाय, तो मी बाहेरून कट केलेला आहे बघा, त्या मुंड्यावरून कट नाही केलेला. तर तो का केला, तर आपल्याला ही टक्स अगोदर मारून घ्यायची आहे मुंड्यामधली आणि मग त्याच्यानंतर तो व्यवस्थित मुंडा कट करायचा आहे. हे मी स्टिचिंगच्या वेळी तुम्हाला दाखवणार आहे, तो पण व्हिडिओ पडेल तेव्हा नक्की बघा.
कसा मुंडा कट करायचा ते. अशा पद्धतीने मी मुंड्यातला टक्स मारत असते. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि लाईक करा आणि नवीन बघणाऱ्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.